नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरण करूया. मोठी ब्रेकिंग न्यूज, पेन्शन धारकासाठी खुशखबर, पेन्शन धारकासाठी दिलासा, जाणून घ्या खुशखबर, आले नवे अपडेट. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे पेन्शन धारकासाठी दिलासा देणारी मोठी ब्रेकिंग न्यूज असून ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये आपण माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, पेन्शन धारकांसाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी. पेन्शन धारकांना जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी नियमात बदल करण्यात आला आहे. यामुळे आता पेन्शन धारकांना अधिक सुविधा मिळणार आहे. काय आहे ही ती महत्त्वाची अपडेट, चला तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून महत्त्वाचे अपडेट संदर्भात ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण जाणून घेण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. काय आहे नवीन नियम? कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने म्हणजे ई पी एफ ओ ने जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी नवा नियम लागू केला आहे. यानुसार आता पेन्शन धारकांना दरवर्षीप्रमाणे नोव्हेंबर महिन्यामध्ये प्रमाणपत्र सादर करण्याची गरज नाही. आता वर्षभरात कधीही जीवन प्रमाणपत्र सादर करता येईल. जीवन प्रमाणपत्र सादर केल्याच्या दिनांकापासून पुढील एक वर्षासाठी ते वैध असेल. उदाहरणार्थ, जर एखाद्या पेन्शनधारकाने पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी प्रमाणपत्र सादर केले असेल तर ते चौदा मे दोन हजार सव्वीस पर्यंत वैध राहील. यामुळे आता पेन्शन धारकांना कोणत्याही महिन्यात सोयीस्कररित्या त्यांना जेव्हा वेळ मिळेल तेव्हा ते आपले जीवन प्रमाणपत्र सादर सादर करू शकतात किंवा करता येईल. ऐंशी वर्षावरील पेन्शन धारकांसाठी विशेष सुविधा. वयोवृद्ध नागरिकांसाठी ई पी एफ ओ या संघटनेने विशेष तरतूद केली आहे. ऐंशी वर्षावरील पेन्शन धारकांना आता दरवर्षी एक ऑक्टोबर पासून प्रमाणपत्र सादर करू शकतात. यामुळे त्यांना नोव्हेंबर मध्ये रांगेत उभे राहावे लागणार नाही. ही सुविधा त्यांना प्रवासाचा त्रास आणि शारीरिक श्रम टाळण्यासाठी देण्यात आली आहे. जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी विविध उपलब्ध ठिकाणे जाणून घेऊया. ई पी एफ ओ संघटनेने पेन्शन धारकांसाठी जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी वेगवेगळे पर्याय दिले आहेत आणि ठिकाणेही दिले आहेत. E P F O चे पस्तीस प्रादेशिक कार्यालय, एकशे सतरा जिल्हा कार्यालय, तसेच पेन्शन वितरित करणाऱ्या बँकच्या शाखा आणि स्थानिक पोस्ट ऑफिस, त्याचबरोबर सुमारे साडेतीन लाख कॉमन सर्व्हिस सेंटर्स उमंग ॲपच्या सहाय्यानेही प्रमाणपत्र सादर करू शकतात. उमंग मोबाईल ॲप आहेत, या मार्फत आपल्याला करता येते. घर बसल्या डिजिटल जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची सेवा उपलब्ध आहे. ई पी एफ ओ ने पेन्शन धारकांसाठी घरबो घरपोच डिजिटल जीवन प्रमाणपत्र सेवा सुरू केली आहे. ही सुविधा भारतीय पोस्ट पेमेंट बँकद्वारे केली जाते. या सुविधेमुळे पेन्शन धारकांना अल्प दरात शुल्क पोस्ट ऑफिसद्वारा आकारले जाते. प्रक्रिया कशी आहे त्या संदर्भात जाणून घ्या. ऑनलाईन नोंदणी करा, सोयीस्कर वेळ आणि दिनांक निवडा, नाममात्र शुल्क भरा. पोस्टमन तुमच्या घरी येऊन प्रमाणपत्र सादर करण्याची प्रक्रिया पूर्ण करू शकतात. डिजिटल जीवन प्रमाणपत्र चे फायदे: वेळेची बचत होते आणि रांगेत उभा राहण्याची गरज नाही. सोयीस्कर घर बसल्या ही प्रक्रिया पूर्ण करता येते. वर्षभरात लवचिकतेचा वेळ साधून कधीही प्रमाणपत्र सादर करता येते. ऑनलाईन ही प्रक्रिया पारदर्शक असून या प्रक्रियेत ट्रॅकिंगची सुविधा उपलब्ध आहे. महत्त्वाच्या टिपा लक्षात असू द्या. प्रमाणपत्र सादर केल्यानंतर त्याची पोच पावती जपून ठेवा. आधार कार्ड आणि पेन्शन दस्तावेज जवळ ठेवा. तांत्रिक अडचणीसाठी ई पी एफ ओ च्या हेल्पलाईनला संपर्क करा. ही नवीन सुविधा पेन्शन धारकांसाठी मोठा दिलासा ठरणार आहे. ई पी एफ ओच्या या निर्णयामुळे पेन्शन धारकांचा वेळ, श्रम आणि पैशाची बचत होणार आहे. घर बसल्या पेन्शनसाठी आवश्यक असणारे जीवन प्रमाणपत्र सहज सादर करता येईल. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.